कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ज्येष्ठ नेते भास्कर जाधव आणि ramdas kadam यांच्यातील आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय कलगीतुरा रंगलेला आहे. या वाकयुद्धात आता दोन्ही नेत्यांचे कार्यकर्तेही उतरले असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकमेकांवरती जहरी टीका केली जात आहे, ज्यामुळे राजकीय वातावरण अधिकच गढूळ झालेले आहे. दोन दिवसांपूर्वी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ठाकरे गटाचे सचिन निकम यांच्यावरती वैयक्तिक टीका केली होती, ज्यामुळे हा वाद आणखी वाढलेला आहे. सचिन निकम यांनी देखील या टीकेला सडेतोड उत्तर दिले असून राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे.
या लाचार सेनेचे ठेकेदार महेंद्र भोसले यां हे माझ्या वैयक्तिक पातळीवरती आले. ते म्हणतात, हे निकम जेव्हा भाडानाक्यात राहायला आले तेव्हा त्यांना आसरा नव्हता, तेव्हा त्या बिचाऱ्याने त्या त्यांनी त्यांना आसरा दिला, सावली दिली. अशा प्रकारे टीका करतात महेंद्र भोसले. तुम्हाला या महेंद्र भोसलेंना हे अशी टीका करताना थोडीशी लाज वाटायला पाहिजे. बाबा, दुसऱ्याच्या वैयक्तिक जीवना वैयक्तिक विषयांवरती वैयक्तिक विषयामध्ये शिरताना पुरेपूर माहिती न घेता अशा प्रकारे टीका करता आणि दुसऱ्याला कमी लेखताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. बिचारे, आणि त्यांना आधार नव्हता, त्यांना सावली दिली, आधार दिला, असं काही परिस्थिती नव्हती आमची. माझे वडील एक चांगले उत्तम कारागीर, उत्तम कारागीर, उत्तम अकाउंटंट, उत्तम प्रशासक अशा अशा पद्धतीने ते त्यांचा परिवार ते सांभाळत होते. आम्ही त्यावेळेला ब्याऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी दरम्यान आम्ही त्यावेळेला लहान होतो, त्यावेळेला इथे आम्ही राहायला आलो आणि त्या जमीन मालक आणि माझ्या वडिलांमध्ये जे काय बोलाचाली झाली त्या तिथपासून आम्ही तिथं राहतोय. त्याच्यानंतर साधारण चार वर्षांनी पुन्हा काही त्यांच्या दोघांमध्ये व्यवहार झाले. आज दुर्दैवाने तेही नाही आहेत, हयात नाही आहेत आणि माझे वडीलही हयात नाही आहेत. आता तर चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आम्ही तिथं राहतोय आणि आज हा विषय आमच्यातल्या काही विषयांवरून न्यायप्रविष्ट विषय आहे. जमीन लुबाडलेली नाही आहे, आमच्या नावावर केलेली नाही आहे. महेंद्र भोसले, आपण जे काही दिशाभूल करताय जनतेची ते थांबवा. तथाकथित ठेकेदार, आपण थांबवा जरा हा विषय. आणि एखाद्या न्यायप्रविष्ट विषयावरती आपण जेव्हा प्रसार माध्यमावरती बोलता त्याच्यात तुम्ही भान ठेवा. शासकीय स्वीय सहाय्यक म्हणून मी काम पाहत होतो आणि ज्या वेळेला आता ते का सोडलं याचं आत्मपरीक्षण करा म्हणतात महेंद्र भोसले. मी का आत्मपरीक्षण करू? मी सोडले स्वतःहून, मला काढलेलं नाही. आणि मी शासकीय स्वीय स्वीय सहाय्यक असताना मला एक तारखेला मिळणारा पगार, मला इतर मिळणाऱ्या सुविधा, या सगळ्या सुविधांवरती मी पाणी सोडलंय. असं योगदान देणारा योगदान करणारा माणूस आहे मी. लाचार नाही आहे ठेकेदारीसाठी, कंत्राटासाठी.
प्रामाणिक प्रामाणिकपणे काम करणार, जिथं असेल तिथं प्रामाणिकपणे काम करणार. आणि ते स्वीय सहाय्यक पद, शासकीय स्वीय सहाय्यक पद का सोडलं याचं एकच कारण नाही आहे. महेंद्र भोसले, आपण जी काय माहिती कुठून मिळवता ना ती अपुरी माहिती मिळवता. आपल्याला कुठलं कारण माहिती असेल त्याच्यापेक्षा एक कारण नाही आहे, अनेक कारण आहेत. आणि ही जर कारणं जर मी सांगायची म्हटली ना तर मग त्याची चांगली पत्रकार परिषद घ्यावी लागेल आणि त्या त्याचं तुम्हाला ते डोईजड जाईल. कारण काही गोष्टी, काही पुरावे माझ्याकडे मी ठेवलेले आहेत आणि मी का सोडलं पी ए पद किंवा हे शासकीय स्वीय सहाय्यक पद का सोडलं, मी स्वतःहून सोडलेलं आहे आणि ते गुलदस्त्यात आहे, ते गुलदस्त्यातच राहू द्या. तुम्हाला बाहेर काढायचा असेल विषय तर जरूर काढा, पण मात्र मग सगळी कारणं बाहेर येणार. सावली मला त्यांनी दिली, आम्हाला सावली दिली, सावलीचा हे असलं उरपाटे असलं काय बोलू नका. सावली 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 काय लावले? सावलीचा विषय, सावलीचा विषय महाराष्ट्रभर गाजतोय हेही लक्षात ठेवा. त्यामुळे माझ्या सावलीचा विषय तुम्ही काढू नका, तुमच्या सावलीचा विषय बघा काय तो संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. याच्यावरही तुम्ही आपण जर उत्तर दिलं, मी मागच्या पत्रकार परिषदेचं उत्तर द्यायचं ठरवलं नव्हतं, नाही द्यायचं म्हणून, परंतु आपण वैयक्तिक पातळीवरती उतरलात म्हणून उत्तर देतोय. आणि याच्या पुढेही उत्तर दिलं तर मात्र बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढूनच मी पुढे येणार, समोर येणार, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या प्रत्येक गोष्टीचं सडेतोड उत्तर दिलं जाईल.